आज दर्श मौनी अमावस्या आहे. मौनी अमावस्येच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. अमावस्या म्हटलं का पूर्वी फार भीती वाटायची, परंतु तसं न राहता आपण आता बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये बघत असतो की अमावस्या असली म्हणजे माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांची आपण आजच्या दिवसाला पूजाविधी करून त्यांना प्रसन्न करत असतो. घरामधील वातावरण प्रसन्न करत असतो. आपल्या घरामधील, आपल्या वास्तूमधील नकारात्मक वस्तू आपण बाहेर काढून टाकत असतो. खरं तर नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्याचा आजचा हा दिवस असतो. सूर्यभगवानांचे नामस्मरण करून त्यांची पूजाविधी करणे, अन्नपूर्णा मातेची पूजाविधी करणे, आपण हे सर्व काही सकाळी सकाळी करत असतो. त्याचप्रमाणे आपण जर गॅस पूजा जर झाली आणि आपल्याला आपल्या गॅसची दृष्ट काढायची असते, आपल्या मेन एंट्रीची दृष्ट काढायची असते, त्याकरिता छोटासा भांड्यामध्ये आपण थोडेसे तांदूळ टाकून ते भात तयार करायचा असतो. त्याच्यानंतर घरामधील फरशी पुसणं असो किंवा मेन डोअर स्वच्छ करणे असो, मेन एंट्री आपली जी आहे उंबरा पूजन करायचं आहे, हळदीचं लेपन करून त्यामध्ये तुम्ही थोडंसं गाईचं गोमूत्र टाका. मेन एंट्रीला तोरण लावणे, मेन एंट्रीचा डोअर स्वच्छ पुसून घेणे आणि आपल्या जे मेन डोअर आहे त्याचीसुद्धा दृष्ट काढणे. आपलं फ्रीज असेल, फ्रीजची स्वच्छता करणे किंवा देवघरामधील देवांची स्वच्छता करणे, पंचामृताने कच्च्या दुधाने स्नान करून देवघरामधील जी काही जागा आहे, जे काही पूर्ण एरिया तो स्वच्छ करणे. आपले कपाटं असतील, कपाटं स्वच्छ पुसून घेणे किंवा आपले मिरर असतील ते मिररसुद्धा स्वच्छ पुसून घेणे, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणे किंवा आपले बेडशीट आहे, कपडे जे आहेत ते आपण स्वच्छ करून धुवून टाकणे. त्याच्यानंतर जाळमिठाचा आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात उपयोग करणे, आर्टिफिशियल फुलं असतील तर स्वच्छ धुवून ठेवणे, ही सर्व काही स्वच्छता आपण आजच्या दिवसाला करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील जी काही झाडं आहेत शोभेची तीसुद्धा स्वच्छ पुसून घेणे, म्हणजे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जाही आपण अशा स्वच्छतेद्वारे बाहेर काढत असतो. खरं तर हेच मेन अमावस्येचं महत्त्व असतं. आणि दिवसभरामध्ये नामस्मरण करणं. नामस्मरण कशाचे करावे बरं, तर विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्याचा हा दिवस असतो. त्यांचे दिवसभरामध्ये नामस्मरण करावे. त्याचप्रमाणे खडे मिठाचा दिवा लावणे आणि आपल्या घरामध्ये जी काही शुभ झाडं असतील त्यांनासुद्धा तुम्ही दीप प्रज्वलन करून दीपदान करू शकता किंवा मंदिरात जाऊन आपण तसं करू शकता. पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करावी. सायंकाळच्या वेळेस आपल्याला पिंपळाच्या झाडाला दिवा लावायचा आहे आणि दीपदान करायचं आहे. यामुळे आपले पित्र आपल्यावर खुश होतील. जसे की मी म्हटले की दही भात आपल्याला आपल्या गॅसवरून उतरवायचा आहे, देवघरावरून उतरवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या मेन डोअर जे आहे घराचं त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला अशा प्रकारे दही भात उतरवून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या घरातील बरीचशी नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यास मदत होईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पिण्याचा जो माठ आहे त्या ठिकाणी सुद्धा दिवा लावायला विसरू नका. आज अमावस्या आहे, आपल्या पितरांसाठी आपल्याला अशा छोट्या मोठ्या गोष्टी करून त्यांना प्रसन्न करायचं आहे. छोटीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करायची वाटली म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माता लक्ष्मी प्रसन्न.